कुठल्या जातीचं पाखरू आहे ही तर माहीत नाही, पण आता गारटेमुळं उडता नसल आलेलं म्हणून आलेलं. ह्याची चोंच बघा कसली आहे, किती मोठा आकरते आणि ती घाबरलेलंच आहे सध्या. पाणी पाजू आपण याला आणि नंतर ह्याला सोडून देते, थोडं पाणी चारा घालते. काय तर घाबरून ता म्हणजे त्याला तहान पण लागलेली आहे वाटते, पाणी पितोय तो. हो का सुंदर. हां, बहुतेक तहान लागलेली आहे. तर मला नाही माहिती हे पाखरू म्हणजे कुठल्या जातीचं आहे. तुम्हाला माहीत असलं तरी कोणतं पाखरू आहे नक्कीच सांगा. ह्याला मी कसं आता चारा पाणी थोडा घालून सोडून देणार आहे बाहेर. थोडं पाऊस चालू आहे आता, पण थोडं काय ह्याला खूप तहान लागलेली आहे. त्या टोपणाला पण झाटायले. तर बघू याला चा देते आता. दुसरं तर काय नाही, माझ्यापाशी चपाती आहे, बघू खाल्लं तर खात खाता येतो चपाती पण. तर आपण नाही करत, कारण आता हे काय माणसाळलेलं नाही. अरे आ करत नाही म्हणलं की आ केले. ए खा खा. कसं माझी ह्याची काय ओळख नाही म्हणून घाबरायली. ओळख असतं तर नसतं घाबरलं आहे का नाही. पाणी पाजते थोडं वरून, गारटेमुळं थोडंसं थांबल आणि ह्याला सोडून देते.